तुम्ही पण सांगा की काय काय म्हणजे कशा गोष्टी झाल्या, काय नुकसान झालं त्याबद्दल थोडंसं.
आमचं तर भरपूर नुकसान झालं.
हम्म.
आणि आता सांगावं कोणाला? पहिली स्टेप आम्ही म्हणलं पांडेबाला सांगा, तर पांडेबाला फोन केला तर पांडेबाबा म्हणे आम्ही चिखलात नाही येऊ शकत तुमच्या शेतात, आलं काय वरून तर सांगू तुम्हाला.
हम्म. म्हणजे असं झालं का, म्हणजे पांडेबा बोलला का डायरेक्ट?
हो, पांडेबाला बोललो ना आम्ही. वाटल्यास तुम्ही एरी रेकॉर्डिंग काढता लोकांच्या तर मग आमची काढा, खोटं काय असलं तर.
बरोबर आहे. समजा तर पांडेबाबा म्हणजे तुमच्या बांधावर यायला बी तयार नाही समजा, जे कोणी असेल ते कृषीचं अधिकारीचं.
नाही नाही, अजिबात नाही. मी फोन केला होता स्वतः आता आठ दहा दिवसाच्या अगोदर.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अधिकारी जर यायला तयार नसेल तर हे पुढच्या प्रोसेस कशा होतील समजा?
हां, मग आम्ही आता पांडेबाला जाऊन भेटू.
हम्म.
आमदार खासदार कुठं मुंबई दिल्लीला आम्ही कुठं जाणार आहे बोंबलं त्याच्या मागं, आणि ते सापडतात का आम्हाला? गेटवरचे कुत्रेच आम्हाला येऊ देत नाहीत आत.
मग जे कोणी असे शासकीय लोक असतील त्याचं बी लक्ष नसते का मग इथं?
शासकीय काय दुसरे येतात का?
हम्म.
सरपंच नाही आमच्या गावाला पाच वर्ष झाले, दोन तीन वर्ष झाले, अं, पाटील नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि झालं ग्रामसेवक येतं मस्त बिलं गिलं काढतात जातात खातात त्याचे ते. येणाऱ्या उन्हाळ्यात म्हणा कवा बँका माफ करायला पाहिजेत, कारण अं, बँका सरकार म्हणते ये योग्य वेळ आल्यावर तर फक्त एक तर आम्हाला वावर ऐकून खावं लागतील, नाही तर आत्महत्या केल्या तर आमच्यावर हरळ्या फुटतील तर मग सावडाली म्हणा सरकारला.
हम्म.